विद्यार्थी, मी आज तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांविषयी काही बोलू इच्छिते. महाराष्ट्राचा जो इतिहास लिहिला तो कोणी एऱ्या गेऱ्याने नव्हे, तर महाराष्ट्राचा इतिहास लिहिला हिरव्या पिवळ्या शालीनं, तलवारीच्या खणखणाटीनं, घोड्याच्या टापानं आणि शाहिराच्या डफानं. आणि हाच इतिहास घडविला छत्रपती शिवाजी महाराजांनी. मुंद्राच्या छत्रपती शिवरायांना, रयतेच्या राजाला, ज्याच्या भक्तीची जोड नाही, शौर्याला तोड नाही, तो थांग आहे सागरा समान, त्याचं छत्र म्हणजे आभाळाचा सन्मान, तो त्या सूर्याची शान, मराठी मनाचा धगधगता अभिमान, काळीज आहे सह्याद्री, त्याला शंभूचा अभिमान, महाराष्ट्राच्या देवाऱ्या ज्याचं पहिला स्थान असे प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर, राजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. बंदुकीच्या जोरावर आणि हंटरच्या धाकावर, अहो बंदुकीच्या जोरावर आणि हंटरच्या धाकावर मी अनेक वाघांना माणसाप्रमाणे जगायला शिकवणारी अनेक माणसं बघितली, परंतु बंदुकीच्या जोराशिवाय आणि हंटरच्या धाकाशिवाय तिथल्याच माणसांना वाघाप्रमाणे जगायला शिकवणारा एकच वाघ बघितला आणि ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. आज आपण ज्या महाराष्ट्रात राहत आहोत तो महाराष्ट्र म्हणजे काय? तो महाराष्ट्र म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांचा, जिजाऊच्या संस्कारांचा, शंभूराजाच्या पराक्रमाचा साक्षीदार म्हणजे माझा हा महाराष्ट्र. कष्टकरी शेतकऱ्यांचा, दीनदलितांचा आणि एकशे पाच हुतात्म्यांच्या बलिदानाचा आणि त्या दिल्लीच्या तख्ताला घाम पडून टाकणारा जिगरबाज मर्द मराठी माझ मावळ्यांचा माझा महाराष्ट्र, जिगरबाज मर्द मराठी मावळ्यांचा माझा हा महाराष्ट्र. आज महाराष्ट्राच्या मातीत एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी एका रत्नाचा जन्म झाला आणि ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्या आयुष्यामध्ये वस्तू वापरल्या आणि माणसं जपली, परंतु आपण मात्र माणसं वापरतो आणि वस्तू जपतो. छत्रपती शिवाजी महाराजांची ऐकलेली प्रत्येक गोष्ट आपल्या मनामध्ये ठासून भरलेली आहे. असाच एक प्रसंग मला तुम्हाला सांगावाच वाटतो. एकदा छत्रपती शिवाजी महाराज त्यांच्या कर्नाटकाच्या मोहिमेतून महाराष्ट्रात परत येत होते, तेव्हा तेथे एक वेलवाडी नावाचे गाव होते. तेथे छोटासा किल्ला होता. मल्लम्मा देसाई त्या किल्ल्याची ठाणेदारी होती. दादाजींना वाटले आता गड घेऊन जावा, म्हणून दादाजींनी थोडं तितकं सैन्य गोळा केला आणि ते मल्लमावर चाल करून गेले. परंतु मल्लम्मा मात्र जिद्दीची, चिकाटीची, ती मागे हटली नाही. तिने त्यांच्यावर प्रहार केला आणि त्याच्याच मावळ्यांचा पराभव झाला. दादाजींना वाटलं एका स्त्रीच्या हातून मावळ्यांचा पराभव होणे शक्य नाही, म्हणून दादाजींनी अजून सैन्य गोळा केला आणि ते मल्लमावर तुटून पडले. परंतु यावेळी मात्र मल्लमाचा पराभव झाला. दादाजींनी ठरवलं आता मल्लम्मा देसाईला कैद करायचं आणि छत्रपती शिवाजी महाराजांपुढे उभे करायचे. जेव्हा मल्लम्मा देसाईला कैद करत होते तेव्हा ती आत गेली आणि आपल्या तान्हा बाळाला घेऊन बाहेर आली. जेव्हा मल्लम्मा देसाईला छत्रपती शिवाजी महाराजांपुढे उभे करायचे होते तेव्हा तिला वाटले जसा प्रत्येक राजा आपल्या गुन्हेगाराला शिक्षा देतो तसा हाही राजा मला शिक्षा देईल, मला आणि माझ्या बाळाला मारून टाकेल. म्हणून मल्लम्मा देसाई छत्रपती शिवाजी महाराजांपुढे नतमस्तक झाली आणि म्हणाली, राजा मी तुमची गुन्हेगार आहे, राज राज मी तुमची गुन्हेगार आहे, राज जी शिक्षा द्यायची ती मला द्या, पण माझ्या छोट्या बाळाचा यामध्ये काही दोष नाही. राजाने स्मित हास्य केलं आणि त्यांनी तितलीशाला इशारा केला. तितलीस आत गेला आणि दुधाची वाटी घेऊन बाहेर आला. छत्रपती शिवाजी महाराजांनी मल्लम्मा देसाईच्या बाळाला उचललं आणि आपल्या मांडीवर ठेवलं आणि त्याला चमच्याने दूध पाजले आणि म्हणाले, हा जो दिसतोय ना आमच्या मांडीवर तो आमचा भाचा आहे. अहो, म्हणजे तुम्ही आमच्या भगिनी झालात. आणि कोणता भाऊ आपल्या बहिणीचं राज्य बळकावतो? अहो दादाजी, बहिणीचं राज्य घ्यायचं नसतं तर बहिणीला राज्य द्यायचं असतं. आणि त्या काळात देखील माझ्या राजानं मल्लम्मा देसाईला तिचं राज्य परत केलं, त्यासोबत चोळी आणि साडी देऊन तुला सुखरूप घरी सुद्धा वाटवलं. म्हणून असं नक्की म्हणावं वाटतं, जे छत्रपती शिवाजी महाराजांनी केलं ते जगाने कधीच केलं नाही, आणि जे जगाने केलं ते छत्रपती शिवाजी महाराजांनी कधीच केलं नाही. म्हणून साऱ्या जगाला छत्रपती शिवाजी महाराजांपुढे नतमस्तक व्हावे लागते. आता इतकी वर्ष झाली तर एक अलीकडचाच एक प्रसंग मला तुम्हाला सांगावासा वाटतो. एक पाच सहा वर्षाखाली इटलीचे पंतप्रधान भारत भेटीसाठी आले होते. तेव्हा त्यांना काही गाईड्सने प्रश्न विचारला की तुम्हाला प्रेमाचं प्रतीक असणाऱ्या गो- प्रेमाचं प्रतीक असणारं ताजमहल बघायचं की सोन्याचं प्रतीक असणारं गोल्डन टेम्पल बघायचं? तेव्हा इटलीचे पंतप्रधान म्हणाले, मला तुमचं प्रेमाचं प्रतीक असणारं ताजमहल नको आणि सोन्याचं प्रतीक असणारं गोल्डन टेम्पल नको. माझ्या देशात ज्या राजाचा इतिहास शिकवला जातो ना, तो रायगड मला बघायचा आहे. तेव्हा सगळे गाईड त्यांना घेऊन रायगड बघण्यासाठी गेले. म्हणून तुम्हाला नक्की सांगावं वाटतं, तुम्ही जगाच्या पाठीवर कोठेही गेलात आणि तुम्हाला कोणी विचारलं तुम्ही कोठून आहात, तर त्याला अभिमानाने सांगा, ज्याने मरणाला लाजवलं आणि आलेल्या मरणाला जगायला शिकवलं असे छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या भूमीतून आले आहोत आम्ही. म्हणून तुम्हाला म्हणावंसं वाटतं, ज्या मातीत जन्मले त्या मातीचा रंग सावळा आहे. अहो, ज्या मातीत जन्मले त्या मातीचा रंग सावळा आहे. छाती ठोकून सांगते, मी शिवबाचा मावळा आहे, मी शिवबाचा मावळा आहे. जाता जाता एवढंच म्हणते, जाता जाता एवढंच म्हणते, देवाकडे एक फूल मागितलं तर देवाने अख्खी बागच दिली, देवाकडे राहण्यासाठी घर मागितलं तर देवाने अख्खा ताजमहलच दिला, देवाकडे पिण्यासाठी पाणी मागितलं तर देवाने अख्खा समुद्र दिला, आणि देवाकडे देव मागितला तेव्हा त्याने छत्रपती शिवाजी महाराजांसारखा देव माणूस दिला, छत्रपती शिवाजी महाराजांसारखा देव माणूस दिला. बोला छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की.